jarange patil यांच्या सोबत आपण निघालेलो आहोत. तुळजापूर आणि पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेलो आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी माझ्यासोबत सतीश तारक या ठिकाणी महेश तारक हे पण आहेत. आणि ही जी समोरची गाडी बघता आपण, या गाडीमध्ये manoj jarange patil या गाडीमध्ये बसलेले आहेत आणि शेकडो गाड्यांचा ताफा हा आपला निघालेला आहे. कृपया आवाज येतोय का मला कमेंट करून सांगा, ताबडतोब सांगा. आवाज येत असेल तर ताबडतोब सांगा. एक मिनिट.
तरी धाराशिव लांकी अरे पगार मामा पगार व्हायच्या आधी पकडत ना. पगार मामा पगार व्हायच्या आधी लोक नाही ऐकत आज.
तर manoj jarange manoj jarange patil यांच्या सोबत आपण तुळजापूर आणि पंढरपूरच्या दिशेने निघालेलो आहोत. कृपया आवाज येतोय का विनंती आहे, आवाज येतोय का सांगा. माईक आता चेंज केलेला आहे. इकडे
चेन लावून टाक. बाहेर जातात नाही.
याच गाडीमध्ये manoj jarange patil हे बसलेले आहेत. आता क्लिअर येतोय का आवाज? चित्र क्लिअर दिसतंय? ओके. तर पुन्हा तोच जोश, तोच उमंग, मराठे पुन्हा उसळले, मराठे पुन्हा पेटले, मराठा समाजाचं आंदोलन. जे लोक काही म्हणत होते गुंडाळा गेलं संपलं, तर त्या सगळ्यांना ही चपराक आहे. आपण बघू शकतोय आई तुळजा भवानीच्या दर्शनाला आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आपण निघालेलो आहोत. मी सर्व बांधवांना विनंती करतो, ताबडतोब सर्वांनी हा लाईव्ह शेअर करायचा आहे. कृपया लाईव्ह मध्ये कुणी फोन लावू नका. ताबडतोब सर्वांनी, प्रत्येक मराठ्यांनी हा लाईव्ह शेअर करायचा आहे प्रत्येक ग्रुपवर. आपला चॅनल सबस्क्राईब केलेला असेल तर करून घ्या. manoj jarange patil याच गाडीमध्ये बसलेले आहेत आणि आपण तुळजापूर आणि पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेलो आहोत. आलेला भला मोठा वाहनांचा ताफा आपण बघू शकतो. वाहनांचा ताफा रवाना झालेला आहे. कॅमेऱ्याची रेष पूर्ण नाही इतक्या वाहनांचा ताफा आपल्या सोबत निघालेला आहे. मी तमाम सर्व बांधवांना विनंती करतो, ज्यांना जिथं शक्य आहे त्यांनी त्या त्या ठिकाणी ऍड होता येईल. याच गाडीमध्ये manoj jarange patil हे बसलेले आहेत. आपण कुठल्या जिल्ह्यातून बघताय कॉमेंट करून सांगा. वसईवरून आहे, पालघर, वसई, पालघर, जालना, मंठा, आपापला जिल्हा खाली कॉमेंट मध्ये जिल्हा टाका. मंठ्यावरून आहे, जालना जिल्ह्यातून आहे, पुण्यावरून आहेत. आता आपण बीड बीड शहरातून आपण निघालेलो आहोत. बीड शहरात आपण येत आहे. बीड आतमध्ये आपण चाललेलो आहोत. सर्व बांधवांना विनंती आहे, ताबडतोब सर्वांनी ज्यांना बीड बीड मध्ये आपण येतोय, बीड आवाज येत नाही, आवाज येत नाही, आवाज येत नाही का? आवाज येत नाहीये? आवाज आवाज येतोय का? कृपया कॉमेंट करून सांगा.
नाही कुणाच्या बापाचं.
संघर्ष योद्धा मराठा योद्धा manoj jarange patil आता बीड या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बीड बायपासनी न जाता आतमधून आपण बीडच्या आतमधून जात आहोत. तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो, ज्यांना ज्या ठिकाणाहून ऍड व्हायचंय ते पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी आपण निघाले आहोत. आपण बघू शकतो या ठिकाणी शेकडो वाहनांचा ताफा हा आपल्या दौऱ्यामध्ये ऍड झालेला आहे. आपल्यासोबत सतीश तारक आणि महेश तारक हे दोघे आलेले आहेत. आंतरवाली सराटी या ठिकाणी समाज बांधव मध्ये आपण बघू शकताय या ठिकाणी डॉक्टर अशोक पवार यांना आपण बघू शकताय, सूरज काळे यांनाही आपण बघू शकताय. दोघे का? फक्त लाईव्ह बघत बसू नका, तर ताबडतोब सर्वांनी आपापल्या ग्रुपवर हा लाईव्ह शेअर करायचा आहे. चित्र क्लिअर दिसतंय का? कॉमेंट करून सांगा. एक लाईक जरूर करा. ओके ओके, धन्यवाद. साईडला घ्या. बीड शहरामध्ये आपण आता निघालेलो आहोत. ठिकठिकाणी manoj jarange patil यांचं स्वागत होताना आपण बघतो. आपल्या सोबत आलेला भला मोठा वाहनांचा ताफा आरशामध्ये आपण बघू शकतोय manoj jarange patil ते दिसत आहेत.
याच गाडीमध्ये manoj jarange patil हे बसलेले आहेत. बीड शहरातून आपण आता निघालेलो आहोत. बीडमध्ये आपल्या शेकडो गाड्या पुन्हा ऍड होत आहेत. जे समाज बांधव हा लाईव्ह बघताय त्या सर्वांना, ज्यांना जिथे शक्य आहे, ज्यांना ऍड व्हायचंय ते येऊ शकतात. आपण मांजरसुंबा, सरमकुंडी फाटा, येरमाळा, येडशी, तुळजा, धाराशिव, तुळजापूर असं पंढरपूर आपण निघालेलो आहोत. पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी आपण निघालेलो आहे. तुळजा भवानीचा आशीर्वाद घेऊन आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत. शेकडो गाड्या आपल्या दौऱ्यामध्ये ऍड झालेल्या आहेत.